नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला स्वामी समर्थांची अशी एक कथा सांगणार आहे जी ऐकल्यानंतर तुमचं जीवन पूर्णपणे बदलू शकतं. ही कथा भक्तीची आहे आणि स्वामींच्या अनंत कृपेची आहे. चला तर मग वेळ न घालवता आपण कथेला सुरुवात करूया. एका गावात रामय्या नावाचा एक भला माणूस राहत होता. रामय्याचं आयुष्य पूर्णपणे उद्ध्वस्त झालं होतं. घरात खूप संकट आली होती, नोकरीही गेली होती. त्यानंतर कर्जाचं ओझं त्याच्या डोक्यावर वाढत होतं. रात्री झोपही त्याला लागत नव्हती. मनात एकच प्रश्न असायचा, आता कुणाकडे जाऊ? त्यानंतर त्याला कोणीतरी सांगितलं की अक्कलकोटला जा, स्वामी समर्थांच्या दरबारात जा, तुझं संकट नक्की कमी होईल. रामय्याने आधी विश्वास ठेवला नाही, पण मनातला आवाज म्हणाला, शेवटचा प्रयत्न करून पाहूया. त्यानंतर तो अक्कलकोटला पोहोचला. तिथे हजारो भक्तांच्या मध्ये स्वामी बसले होते. रामय्या दूर उभा होता, कारण तो स्वतःला अयोग्य समजत होता. पण अचानक स्वामी समर्थांची नजर त्याच्यावर गेली. स्वामी मोठ्या आवाजात म्हणाले, ए रे रामय्या, इथं का उभा? जवळ ये, तुझं ओझं मी घेतलंय, आता काळजी करू नकोस. रामय्या एकदम थक्क झाला. त्याने स्वामींना कधी पाहिलं सुद्धा नव्हतं, तरी स्वामींनी त्याचं नाव घेऊन बोलावलं. त्यांचं मन गहिवरलं. स्वामी पुढे म्हणाले, मन घट्ट ठेव. तुम्ही केवळ संकट पाहता, पण आम्ही मार्ग पाहतो. स्वामींनी त्याच्या पाठीवर हात ठेवला. तेवढ्यात रामय्याला असं जाणवलं जणू त्याच्या आयुष्यातल्या सर्व चिंता, दुःख, भीती कुठेतरी निघून गेल्या आहेत. तो परत घरी आला. काही दिवसातच त्याला नोकरी लागली. कर्ज हळूहळू फिटू लागलं. घरात शांतता वाढली. आयुष्यच बदललं एकदम रामय्याचं. रामय्या म्हणायचा, मी काही नाही केलं, सगळं केलं ते माझ्या स्वामींनीच केलं. म्हणजेच श्रद्धा ठेवली की चमत्कार आपल्या आयुष्यात पाऊल ठेवतात. तर भक्तांनो, कशी वाटली ही कथा? ही एक कथा नसून स्वामी महाराजांनी रामय्याच्या जीवनात केलेला चमत्कार आहे. त्यानंतर स्वामी समर्थ म्हणतात, तुमच्यावर संकट येत असेल तर ती तुमची परीक्षा नाही, माझी योजना आहे. जर श्रद्धा असेल तर मार्ग नक्की सापडतो. आजची ही कथा तुमच्यासाठी आहे. तुमच्यावर कितीही अडचणी आल्या तरी स्वामी समर्थ नेहमी तुमच्यासोबत आहेत. तर भक्तांनो, स्वामी समर्थांची लीला ही अगाध आहे. म्हणूनच म्हणूया जय श्री स्वामी समर्थ.
भक्तांनो, जर ही कथा तुमच्या मनाला भिडली असेल तर स्वामींचा आशीर्वाद पसरवण्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करायला विसरू नका. म्हणजेच मी तुमच्यासाठी असे स्वामी स्वामी महाराजांचे नवनवीन व्हिडिओ सतत घेऊन येत राहीन. चला तर मग व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.